दुसरीकडे नागपूरमध्ये शेतकरी संघटनेच्या मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर पुकारलेल्या आंदोलनामध्ये शरद पवार यांची प्रकृती बिघडली आणि त्यामुळे हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे. मात्र आपल्या गावामध्ये शेतकऱ्यांनी नेत्यांना गावबंदी करावी असं आवाहन शरद जोशी यांनी शेतकऱ्यांना केलं. याआधी काल नागपूरच्या लॉ कॉलेजच्या चौकामध्येच आंदोलकांना पोलिसांनी अडवलं होतं. त्यानंतर शरद जोशी यांची अटक आणि सुटका करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी काही काळ महाविद्यालयाच्या परिसरामध्ये Thiyya Andolan केलं. दुष्काळाबाबत विरोधात असताना देवेंद्र फडणवीसांनी ज्या मागण्या केल्या त्या आता सत्तेत असताना पूर्ण कराव्यात यासाठी शरद जोशींनी आंदोलन पुकारलं होतं.
मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की मला पुण्याहून इथपर्यंत येणं हे सुद्धा आता याच्या पुढे प्रकृतीच्या दृष्टीने झेपणारं नाही. तरी सुद्धा मी इथं यावेळी आलो आहे. पण पुन्हा पुन्हा तुम्ही असं सांगितलं की इकडे या, आम्हाला आंदोलन करायचं आहे, तर मला ते माफ करा, झेपणार नाही. जो पुढारी येईल त्याला गावबंदी करायची हे लक्षात ठेवा. त्याला तो गावात आल्यानंतर त्याला तो सभेला उभा राहिला, भाषण करायची त्यांना आवड असते, पण त्यांनी भाषणाला उभं राहिल्यानंतर त्याला बोलू न देता आपण आपल्या प्रश्नांची यादी त्याच्यापुढे ठेवायची किंवा प्रश्न विचारायचे आणि त्याला सांगायचं पहिल्यांदा बाबा याची उत्तरं दे, नाहीतर तुला बोलायची इथे परवानगी नाही.